ए मम्मी.
काय रे?
काय करते? लवकर चल.
अरे हो रे, थांब ना. अरे माझ्या ह्या साड्या, छान छान ड्रेस आणि गाऊन घेऊ दे ना. कसं सगळ्यात मी एकदम ढिंचाक दिसली पाहिजे तुझी मम्मी.
तर हे काय करतेय?
अरे आपण आता बाहेर निघालोय ना, तर मी माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला टाकते, आम्ही निघालो.
अगं पण फक्त आपण 2 दिवसासाठी चाललोय.
अरे हो रे, 2 दिवसासाठी चाललोय, पण तुला माहिती आहे ना की मी ज्या दिवशी मुगडाळीची भजी करते त्या दिवशी भजीचा आणि माझा सेल्फी काढते आणि स्टेटस टाकते, या भजी खायला. ज्या दिवशी माझा उपवास असतो ना त्या दिवशी मी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन माझा आणि बाप्पांचा एक सेल्फी काढते आणि स्टेटसला ठेवते. हां, आज माझा उपवास. आणि तुला माहीतच असेल, माझ्या मावस भावाच्या चुलत बहिणीच्या मुलाचा बड्डे असल्यावर मी टाकते, बाळा तुला आभाळा एवढ्या शुभेच्छा. तुला माहिती आहे का, माझा हे स्टेटस रोज 200 जण बघतात. 200 जण, 200 जण बघणं म्हणजे खायचं काम नाही.
आता चल लवकर, ट्रेन मिस होईल.
हो, आणि एक तुला महत्वाची सूचना देते, तिथे गेल्यावरती बोंबलून सांगू नकोस की आमच्या पप्पांचं प्रमोशन झालं, आमच्या पप्पांचं प्रमोशन झालं. अरे आपल्यावरती ना लय जाणणारी लोक आहेत.
अगं मम्मी, मी सांगायच्या आधीच तुझ्या स्टेटसने तिकडे सगळं बोंबलून बोंबलून सांगितलं, माझ्या पप्पांचं प्रमोशन झालं, माझ्या पप्पांचं प्रमोशन झालं.
ए चुप, मला शहाणपणा शिकवू नको. मी पण खूप स्मार्ट आहे, स्मार्ट. अरे तुझं आणि तुझ्या त्या लहान भावाचं करण्यात माझा सगळा वेळ गेला, नाहीतर ती मल्लिका शेरावत माझ्यासमोर पाणी भरेल, पाणी.
आता चल लवकर, उशीर होतोय, ट्रेन मिस होईल.
हा चल. ए दादा, ए माझ्या दाद्या, मला ते बकरीचं पिल्लू देणार आहे. अरे हातातच येत नाहीये, बघ कसं तुरु तुरु पळतंय. अरे मला त्याला हातात उचलून एक सेल्फी काढायचा आहे. I love you पिल्लू.
अगं पण मम्मी, तुला बकरीचं मटण आवडतं ना?
अरे हो रे, मटण आवडतं, पण त्या पिल्ल्याला घेऊन एक सेल्फी काढून स्टेटसला टाकायला कोणाच्या बापाचं जातं रे? हं?
बाई, किती पाणी येतंय ग बाई. कशी चूल पेटवतात आणि कसा स्वयंपाक करतात.
अगं मम्मी, हे काय करतेय?
अरे, मी दिसत नाही, मी चुलीवर स्वयंपाक करते, स्वयंपाक, आणि एक सेल्फी काढणार. आज मी चुलीवर बनवलं जेवण, या जेवायला, या जेवायला, आणि माझा स्टेटस ठेवणार.
अगं मम्मी, पण तुला चुलीवरचं जेवण बनवता येत नाही.
ए, अरे मूर्खा, हे तुला माहितीये, मला माहितीये, बघणाऱ्यांना थोडी माहितीये मला चुलीवर जेवण बनवता येतं का नाही येत. अरे, हे काय लॉक घराचं पडलंय?
अरे हा.
आणि दरवाजा पण उघडा दिसतोय रे. अरे खूप पसारा, सगळे कपडे, अरे कपाट उघडं आहे रे.
शपथ पसारा.
देवा, काय झालं रे? चोरी झाली वाटतं. ऐन दिवाळीत आता बोंबला आपण शिमगा करतोय काय रे? काय काय गेलं.
ही तुझी चुकी आहे. तू स्टेटस टाकल्यामुळे सगळ्यांना सगळीकडे पसरलं की आपण बाहेर गेलोय. त्याच गोष्टीचा चोरांनी फायदा उचलून चोरी केली. आता चल पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला.
हो रे, हो, तू बरोबर बोलतोय, तू बरोबर बोलतोय की स्टेटसमुळे सगळीकडे पसरलं. येते येते, पण थांब, मला एक सेल्फी काढू दे या कपाटावर आणि पडलेल्या पसाराबरोबर. माझ्या घरात चोरी झाली हो, चोरी झाली बोंबला.
आता चल लवकर.